एबीएन मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी एबीएन मराठी न्यूजला सबस्क्राईब.
मातंग समाज संघाच्या वतीने विविध मागण्याचे निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर निवासी उपजिल्हाधिकारी यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मिरवणुकीत रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी देण्यात यावी व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार जाहीर करण्यात यावा. तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक ऑगस्ट रोजी शासकीय सुट्टी जाहीर करावी, या निवेदन पत्रकात नमूद केले आहे. हे निवेदन देण्यासाठी जिल्हा कार्याध्यक्ष आदर्श भैया धडे, जिल्हा समन्वयक गिरधर थोरात, जिल्हा उपाध्यक्ष अवधूत आडकर, शशिकांत उकरंडे मेजर, अनिल उकरंडे शहराध्यक्ष, जिल्हा कार्यवाहक श्रीकांत बोराडे, मातंग समाज ज्येष्ठ नेते राजू क्षीरसागर, धीरज थोरात आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी आदर्श दत्तात्रय धडे, मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य जिल्हा कार्याध्यक्ष. आज आम्ही साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा होत असते. त्या मिरवणुकीमध्ये आम्हाला मातंग समाज बांधवांना आ बारा वाजेपर्यंत मिरवणुकीसाठी वेळ मिळावा आणि डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा व तसेच शासकीय सुट्टी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त एक ऑगस्टला आस शासनाने जाहीर करावी, या मागणीचं निवेदन आम्ही मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने कलेक्टर उपनिवासी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. तरी ह्या आमच्या मागण्याचा मागणी पाठपुरावा मुख्यमंत्री साहेब व तसेच पालकमंत्री यांच्याकडे पाठवून आम्ही मातंग समाजाला न्याय मिळवून द्यावा व मान्य करावे ही मी शासनास विनंती करतो.
नमस्कार, मी गिरीधर थोरात, मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य जिल्हा समन्वयक. आज आम्ही मातंग समाजाच्या वतीने कलेक्टर ऑफिस येथे सगळे जमलेले आहोत. आजच्या दिवशी आम्हाला कलेक्टर साहेबांना हे निवेदन द्यायचं आहे की आमची तीन मागण्या आहेत. पहिली मागणी पहिली मागणी की एक ऑगस्ट हे आम्हाला शासकीय सुट्टी म्हणून जाहीर करण्याचे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जयंती साजरा होत असते, त्यानिमित्त आम्ही कलेक्टर साहेबांना असं निवेदन दिलेलं आहे की बारा वाजेपर्यंत ती मिरवणूक चालण्यात यावी. आणि तीस तिसरी मागणी अशी होती की त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा, अशी असे तीन निवेदनं आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेले आहेत. तरी या या निवेदनाचा विचार व्हावा, वरिष्ठ लेवलला ते ते पाठ पाठवण्यात यावेत असे आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे आणि ते मान्य केलेले आहे.
कार्यवाहक जिल्हा समिती आणि आज आम्ही दिलेल्या निवेदनाचा शासनाने विचारपूर्वक निर्णय घ्यावा आणि आमच्या मागण्या मान्य करायची विनंती करण्यात.